नमस्कार. Ganpati Bappa मोरया. जय शिवराय, जय श्रीराम. सर्वांचे आपल्या आजच्या या लाईव्ह ब्रॉडकास्टिंगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचं लाईव्ह घेण्याचं मुख्य कारण, कारण नसतं हो त्याला, तर आवड आहे. आजची लाईव्ह स्ट्रीम घेण्याची, हो हां, तर आजची जी लाईव्ह स्ट्रीम घेण्याची जी आवड आहे ना, ती मुख्य आवड म्हणजे आपले बाप्पा. दरवेळी कसं होतं की एकटाच मी लाईव्ह होतो ना, एकटा लाईव्ह होतो की नाही सांगा. तर आज सोबत लाईव्ह येऊया. लाईव्ह बाप्पांसोबत येणं म्हणजे बरं वाटतं. तरी सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. कसे आहात सर्वजण? छान आहात ना? मस्त मस्त असायला पाहिजे. बाप्पाची कृपा तुमच्या सर्वांवर राहू द्या. कारण आजची गोष्ट कशी होते की आता गणपती आलेले आहेत, बाप्पा बसले आहेत, गणेशोत्सव चांगला चालू आहे. गेल्या गेले 2 वर्ष आपण गणेशोत्सवावर चांगले ब्लॉग बनवतो. परिणामी रिस्पॉन्स कमी मिळतो, पण मला त्याची खंत नाही. मला फक्त काय की बाप्पाचा ब्लॉग बनतो ना, तर हे फार म्हणजे आवडतं मला. तर दरवेळच्या पेक्षा आपण आता यंदा काहीतरी एक नवीन करूया. म्हणजे कसं होतं की सांगतो मला मी आता की Ganpati Bappa सगळीकडे विराजमान झालेले आहेत. मी काय करणार, मी माझा कॅमेरा घेणार, सगळीकडे फिरणार आणि बघा तर कसं काय गणपती वगैरे आहे तिथे कुठे तिथे घेणार, म्हणजे शूटिंग घेणार. तर बाप्पा बसले हे सगळीकडे बाप्पा बसतात, परंतु काहीतरी वेगळं पाहिजे. ते म्हणजे काय की आपली संस्कृती, परंपरा, की ज्याप्रमाणे आपल्या घरी गणपती बसतात, तर आपण ह्यावेळी काय विचार केला की नुसता म्हणजे जाऊन नुसता डेकोरेशनचाच व्हिडिओ घेऊन जमणार नाही. म्हणजे डेकोरेशन म्हणजे एखाद्याने जर चलचित्र देखावा केला असेल किंवा भारी डेकोरेशन केलं असेल तिथं आपण घेऊ शकतो, परंतु नुसता देखावाच नाही. तर त्याबद्दल म्हणजे सांगतो मला की आपल्या गणपतीसोबत आपण विविध प्रकारचे खेळ खेळतो, म्हणजे जुगार नाही आहे, किंवा आपण नाचतो वगैरे, भजन घेतो. तर ह्या गोष्टीवर आता आपण जास्त फोकस केला आहे. तर जिथे भजन वगैरे चालू असेल का असेल तर तिथे आपण थोडी 5 मिनटं तरी व्हिडिओ घेऊच, किंवा नाच चालू असेल तर आणखी भारी होईल. असे प्रत्येकाच्या म्हणजे 2 मिनिटाचे 3 मिनिटाचे व्हिडिओ घेऊन घेऊन आपण एक 15 मिनिटाचा मस्त ब्लॉग बनवू, जेणेकरून आपली संस्कृती जी आहे ना ती आपल्या जगाला समजेल. पण आज बघा, आज लाईव्ह पण मी कसा बाप्पांसोबत केलेलं आहे.
तेव्हा सर्वांना परत एकदा सांगतो की गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण आपले गणपती आपल्या मखरामध्ये विराजमान झाले आहेत, घरामध्ये विराजमान झाले आहेत. बरं वाटतं जरा, एक चैतन्य, नवचैतन्य घेऊन येतं. आणि आपली संस्कृती सगळीकडे प्रसार होण्यासाठी, कारण कसं आहे की आपण सांगतो बघा, आता आपण पालखी सोहळे काढतो का, ते आपली संस्कृती आहे, परंपरा आहे, तिथे मजा करतो आपण त्या परंपरेनुसार, किंवा जत्रा वगैरे. पण सगळीकडे परंपरा जर होऊ शकते, मग आपली गणपतीची जर प्राचीन परंपरा आहे, जुनी परंपरा आहे, मग ती का प्रसारित व्हायला नको? व्हायला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला मी सांगतो की ही लाईव्ह सध्या मी तरी ठेवतो, मी काही व्हिडिओ डिलीट मारणार नाही आहे. तेव्हा ज्याच्या कोणाच्या घरी एखादा कार्यक्रम कधी काही असेल तर माझा जर व्हॉट्सअप नंबर असेल तर मला व्हॉट्सअपला देखील पाठवू शकता, किंवा मला कमेंटमध्ये सांगा की बाबा माझ्या घरामध्ये असं असं आहे. जर ते माझ्या जवळपास मला कुठे भेटेल तर तिथे मी नक्कीच जाईन, आणि जर नाही भेटले तर मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देईन, तुम्ही ते व्हिडिओ काढा मस्त आणि मला व्हॉट्सअपद्वारे पाठवा. म्हणजे आपल्या ब्लॉगला येण्याला चांगलं, कारण ही आपली संस्कृती सगळीकडे प्रसार करायचा आहे, त्यासाठी भरपूर मेहनत करतो, धावतो मी. दहीहंडीची बघा आपण परंपरानुसार करतो सर्व, परंपरा ही दिसली पाहिजे, कारण परंपरा टिकली तर समाज टिकेल, समाज टिकला तर धर्म टिकेल, समाज टिकला, परत सांगतो मी की समाज टिकला की धर्म पण टिकेल आणि आपलं राष्ट्र पण टिकेल. त्यामुळं आपली जी परंपरा आहे ती सर्वकडे सगळीकडे पोहोचावी, आपल्या पुढच्या पिढीने देखील त्याचा एक आदर्श डोळ्यासमोर ठेवावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे की म्हणजे सांगतो तुम्हाला, मी गेल्या वर्षी ज्यावेळी ब्लॉग बनवतो बऱ्याच ठिकाणी जुगार पण चालू होते. म्हणजे असं काय नाही गणपतीकडे जुगार सगळीकडे खेळतात, पण मी तळकोकणाच्या यूट्यूबरची व्हिडिओ बघतो ना की त्याच्यामध्ये काय होतं की त्यांच्याकडे नाच वगैरे फेरी नाच वगैरे मस्त होतं, पण आपल्याकडे का होत नाही? आपल्याकडे पण होतो, पण आपण दाखवत नाही. आता दाखवत का नाही तर आपण जात नाही तिथे. तर तिथे मी तिथे का जात नाही, कारण त्यांची ठरलेल्या कार्यक्रमाची मला वेळ माहिती होत नाही. हा गुंता असतो. तेव्हा मला सांगत जा, खरोखर सांगतो मी येणार त्यासाठी. आणि जर नाही यायला जमलं तर तुम्ही थोडीफार व्हिडिओ काढा, मला पाठवा. गणपतीची व्हिडिओ घ्यायची, तिथल्या भजनाच्या कार्यक्रमाची व्हिडिओ घ्यायची आणि मस्त. तेव्हा आता लाईव्ह संपवतो, 5 मिनिटाची लाईव्ह झालं आहे का, लाईव्ह जास्त मोठी नाही पाहिजे. तेव्हा खरोखर सांगतो की मिळूया नव्या व्हिडिओमध्ये, लवकरात लवकर नवीन व्हिडिओ येईलच आपली. जय शिवराय, जय हिंद, Ganpati Bappa मोरया, जय श्रीराम.